हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे आवळा कँडी. तर बघू शकताय आपण हे आवळे घेतलेले आहेत. एका मोदकाच्या चाळणीमध्ये आवळे आपले उकडायला ठेवलेले आहेत. बघू शकताय हे 1 किलो आवळे आहेत. हे बघा, पातेल्यात खाली गरम पाणी करायला ठेवलेलं होतं आणि त्याच्यावर ही चाळणी आणि चाळणीत आवळे घालून मस्त 15 ते 20 मिनिटं आपण आवळे सगळे वाफवून घेणार आहोत. बघू शकताय मोदकाच्या चाळणीमध्ये ठेवायचे म्हणजे छान उकडले जातात. त्याच्यावर एक झाकण टाकूयात. 15 ते 20 मिनिटांनी आपण आपले आवळे बघूयात. बघा झालेले आहेत आवळे आपले वाफवून छान. बघू शकताय तुम्ही. एक आवळा तुम्हाला दाखवते उचलून. बघा गरम आहेत आवळे जास्त, त्यामुळं चमच्यात घेऊन दाखवते. हे बघा मस्त आवळ्याला एकदम असं उरलेला आहे आवळा आपला, बघू शकताय बघा. तर ह्याच्यात छान फोडी होतात आणि हे असं झालं म्हणजे आपले आवळे शिजले असं समजायचं, भेगा पडल्या म्हणजे आवळ्याला. तर आता आपण हे आवळे काढून घेऊयात या चाळणीमधून. हे बघा मी आवळे काढून त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. असं प्रेस केलं बोटाने की आवळ्याच्या छान अशा पाकळ्या होतात आणि मधला बी काढून टाकायचा. बघू शकताय किती मस्त आवळे आपले शिजलेले आहेत. लगेचच पाकळ्या विलग होतात एकमेकापासून, बघू शकताय. तर हे आवळे आपले तयार आहेत आता. हे बघा एका पातेल्यामध्ये या शिजवलेले आवळे काढून घेतलेले आहेत मी. आता आपण यामध्ये 2 चमचे लिंबाचा रस घालूयात. हे बघा बघू शकता हा लिंबाचा रस 2 चमचे घालायचा. लिंबाचा रस यासाठी घालायचा की आपले आवळे ना काळे पडू नयेत, हा हे असा कलर राहतो छान पांढरा शुभ्र, म्हणून लिंबाचा रस घालायचा. ही छान टीप आहे तुमच्यासाठी, तर नक्की करा तुम्ही. आता हा बघा ही 1 किलो साखर आहे. 1 किलो जर आवळे असतील तर 1 किलो साखर घ्यायची. आणि आता ही मिक्स करून घेऊयात आपण पूर्ण आवळ्याला सगळीकडे कोट करून घेऊयात साखर. बघू शकताय आता हे आपण 4 दिवस ठेवणार आहोत. जर तुम्हाला शक्य असेल तर सकाळी 2 तास उन्हामध्ये ठेवून नंतर आत आणलं तरी चालतं घरामध्ये. असं 3 ते 4 दिवस करायचं. बघू शकताय हा बघा 4 दिवसानंतर मी हे आवळे दाखवत आहे तुम्हाला. तर हे बघा साखरेचा पूर्ण पाक झालेला आहे. आता आपण एका पुरणाच्या चाळणीमध्ये हे आवळे सर्व ओतून घेणार आहोत. बघू शकताय त्याचा पाक पूर्ण काढून घ्यायचा व्यवस्थित. आवळ्याने पूर्ण पाक पिलेला आहे. आपले आवळे एकदम छान मुरलेत पाकामध्ये, आतपर्यंत साखर गेलेली आहे आपल्या आवळ्याच्या, बघू शकताय तुम्ही. व्यवस्थित सुट्टे करून घ्यायचे आवळे, बघू शकताय. पूर्ण पाक काढून घ्यायचा. आणि एक परात घेणार आहोत आता आपण. हा बघा, या परातीमध्ये हे आवळे ओतून घेणार आहे मी सर्व, बघू शकताय. पसरून घेऊन हे आवळे आपल्याला 2 दिवस उन्हात ठेवायचे आहेत, कमीत कमी 2 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे हे आवळे पूर्ण. ह्याच्यावर कापड झाकून वाळवायचे, म्हणजे धूळ वगैरे बसत नाही अजिबात. व्यवस्थित सुती कपडा झाकून वाळवून घ्यायचं, बघू शकताय. आणि हे पाणी आहे आपल्या ह्याचं साखरेचं, तर हे फ्रीजमध्ये एका बॉटलमध्ये भरून ठेवलं तर सरबत करताना हे यूज होतं, हे टाकून द्यायचं नाही पाणी, गुणकारी पाणी आहे. हे बघा आपले आवळे छान वाळले आहेत, बघू शकताय तुम्ही, मस्त वाळलेत. हे मी एक दिवस उन्हात, कडकडीत उन्हात वाळवले आणि एक दिवस घरातच वाळवलेत. तर बघा बघू शकताय वरून मस्त वाळलेले आहेत आणि आतून मॉइश्चर्ड आहे त्याला सगळं, म्हणजे एकदम आतून असे ओले आहेत, मॉइश्चर्ड आहेत. का आता आपण याच्यावर थोडीशी पिठी साखर घालून घोळवून घेणार आहोत. या पिठी साखरेमध्ये फार नाही घालायची पिठी साखर, वरून कोट होईल इतकीच लावायची आणि हाताने चांगले चोळून घ्यायचे आवळे. बघू शकताय तुम्ही आवळे मस्त वाळलेले आहेत 2 दिवसात. आपल्या घरच्या घरी खूप छान कँडी तयार झालेली आहे. कशी वाटली कँडी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा Rupali Pak kalaला, बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. बघू शकताय कँडी किती छान कलर आलेला आहे, विकतच्यापेक्षा सुद्धा सुंदर दिसत आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्की कमेंट करत जावा. या आवळा कँडी खायला बघा किती सुंदर कलर आलेला आहे. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.